Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यामध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळण्यासाठी करतात. असं म्हणतात या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करतात. यंदा सहा सप्टेंबरला म्हणजे शुक्रवारी हे व्रत साजरं केलं जाणार आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल, तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजे सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटापर्यंत असणार आहे आणि उदय तिथीनुसार शुक्रवारी म्हणजे सहा सप्टेंबरला हे व्रत केलं जाईल. हरतालिके व्रतेचं शुभ मुहूर्त जो आहे तो सकाळी सहा वाजून दोन मिनिटापासून ते सकाळी आठ वाजून तेहतीस मिनिटापर्यंत असणार आहे. तसेच या हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्तचा जो कालावधी आहे तो आपल्याला दोन तास एकतीस मिनिटं मिळणार आहे. यंदा हरतालिकेच्या दिवशी रवी योग, शुक्ल योगासह चित्रा नक्षत्र असणार आहे. हे नक्षत्र खूप शुभ मानले जाते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. ते उपाय केल्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला हरतालिका तृतीयेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा, शत्रुबाधा आहे, प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अशा काही विशेष तिथी असतात, त्या तिथीला आवर्जून आपल्याला पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान हे करायची गरज असते. ह्या दिवशी जर आपण स्नान केलं तर त्यामुळे आपल्या तणाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा मुक्तताही मिळत असते. पण आता हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्या आणि त्याने स्नानही करायची आहे. ही स्नान केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, कलह होत असेल, मुलांचं पटत नसेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा घरामध्ये वारंवार आजारपण येत असेल, आलेला पैसा टिकून राहत नसेल, आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील किंवा संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील तर आवर्जून तुम्हाला काही उपाय करण्याची गरज असते. कारण ह्या सर्व समस्या निर्माण होतात त्या आपल्यामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या कुंडलीमध्ये प्रखरातला प्रखर पितृदोष असेल, ग्रहदोष असेल किंवा आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, नजर लागलेली असेल तर त्यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होतात. आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून हरतालिकेच्या दिवशी हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर आपल्याला हरतालिकेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर टक्के यश प्राप्त होत असतं. आणि त्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायची ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे गुलाबजल किंवा तुम्ही गुलाबाचं अत्तर असेल तर ते टाकलं तरीही चालणार आहे. गुलाबाचं अत्तर टाकून जर आपण स्नान केली तर त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीही प्रसन्न होते, त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये भरभराटही होत असते. आपल्या कुटुंबामध्ये जे एकोपा आहे तो कायम टिकून राहतो. तसेच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून थोडीशी कापूरची पावडर टाकायची, म्हणजे भीमसेनी कापूरची आपल्याला अगदी चिमूटभर पावडरही टाकायची किंवा तुम्ही एक छोटासा तुकडा टाकला तरीही चालणार आहे. कारण भीमसेनी कापूर जो आहे तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पीडा आहे, ग्रहदोष आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. म्हणून आपल्याला आवर्जून अगदी एक छोटासा तुकडा भीमसेनी कापूरचा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तसेच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळदसुद्धा टाकायची. हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो बलवान होतो, तसंच शुक्रग्रहसुद्धा मजबूत होतो. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. काळे तीळ टाकून स्नान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, पितृदोष आहे, शत्रुबाधा आहे, ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता ह्या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोकं चुकीच्या पद्धतीने स्नान करतात आणि त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ हे प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं आहे, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायचे. स्नान करताना आपल्याला निरंतर ओम नमो शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर टक्के यश हे प्राप्त होत असतं. आता हरतालिकेच्या दिवशी आपल्याला आवर्जून पूजाही करायची आहे, म्हणून स्त्रियांनी सोळा शृंगार हा करायचा आहे. कारण हे व्रत आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्याकरता, त्याच्या प्रगतीकरता करत असतो, म्हणून आपल्याला छान नटून थटून जे आहे हरतालिकेची पूजा मनोभावे करायची आणि ज्या कुमारिका असतील त्यांनी आवर्जून ही पूजा करायची. असं केल्यामुळे आपल्याला महादेवांसारखा पती प्राप्त होतो. तर अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो हरतालिकेच्या दिवशी करायचा, नक्की करा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, नजरबाधा तर दूर होतेच होते, पण कोणताही शत्रू जो असेल तो दोन दिवसात संपून जाईल आणि आपली भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.